सदर राष्ट्रीय महामार्गाला मंजुरी दोन हजार सोळा साली अगोदरच मिळालेली आहे त्याची मॉनिटरिंग ऑथॉरिटी पहिल्यांदा एम एस आर डी सी ठेवण्यात आली होती पण त्यांच्याकडून कामाला गती मिळेना म्हणून माजी खासदार संजय काका पाटील यांनी हा राष्ट्रीय महामार्ग पुन्हा एन एच ए आयकडे वर्ग करण्यासाठी माननीय नितीन गडकरी यांचेकडे मागणी केली व हा महामार्ग परत एन एच ए आयकडे वर्ग करण्यात आला संपूर्ण भूमी अधिग्रहण प्रोसेस पूर्ण करून आता त्याची बजेट प्लेट अहवालात सबमिट केली गेली व त्याला प्राथमिकता देण्यात आली एन एच ए आयच्या मीटिंगमध्ये माननीय आमदारांनी फक्त या महामार्गावरील तासगाव बायपास संदर्भात किरकोळ बदल सुचवले व तेही ग्रहित धरले गेले तसा मीटिंगच्या मिनिट्समध्ये उल्लेखही आहे यानंतरही संपूर्ण महामार्ग आपणच मंजूर करून घेतला असे म्हणून स्वतःची पाठ थोपटून घेणे योग्य नाही जे काम केले त्याचे श्रेय घ्या जे केले नाही ते आपणच केले असे म्हणणे योग्य व नीतिमत्तेला धरून होणार नाही जेव्हा हा महामार्ग मंजूर झाला तेव्हा माननीय आमदार महोदयांचे वय सोळा वर्ष होते असे संजय काका पाटील यांच्या संपर्क का कार्यालयाकडून सांगण्यात आले आहे तासगाव लाईव्ह न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी राज चव्हाण